उदबत्ती लावून का नाही आणल्या इथं वाऱ्याने विसतील ना. कुठे काडी पेटी?
हा, ही हळद कुंकू.
काय काडी पेटी ते
नाही, हे का नाही आणले उदबत्त्या लावून?
चला तात्या हो इकडे, फोटो आला पाहिजे आपला. चला चला लवकर.
लावा औषधं राहिल्या महत्वाच्या.
उदबत्त्या तात्या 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 उदबत्त्या लावून. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु tukaram_maharaj की जय. श्रीपाद बाबा की जय. बाबा
अवधूत चिंतन.
की जय.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ताईजी या इकडे.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु साक्षात
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
एकं नित्यं विमलमचलं भावातीतं त्रिगुणरहितं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्विष्णु महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु साक्षात परब्रह्म वसुदेव सुतं देवं
कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
देवकी परमानंदं कृष्णं वंदे
भीष्मद्रोण तटा जयद्रथ जला गांधार नीलोत्पला शल्यग्राहवती कृपेन वनी कर्णेन वेलाकुला. अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा दुर्योधनावर्तिनी सोतीर्णा खलु पांडवैरन नदी कैवर्तक केशवा. पाराशर्य वच सरोज ममलम गीतार्थ गंधोत्कटम भावातीतं त्रिगुण पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
थांबा थांबा थांबा.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, रामदास तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा. एक बाजू हो, महिना मंडळ एका बाजूने
संत सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सब संतन की जय.
एक बाजू हो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
सुनील ढोरजे, सुनील ढोरजे.
हा? सुनील भाऊ ढोरजे यांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या सभा मंडपाचं उद्घाटन झालं.
सुनीलराव डोरजे.
त्याचप्रमाणे आता या ठिकाणी आपण आपल्या आराध्य दैवत सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा, त्याचप्रमाणे अखिल कोट ब्रह्मांड नायक विठ्ठल रुक्मिणी, त्याचप्रमाणे माऊली महावैष्णव साधकाचा मायबाप ज्ञानेश्वर महाराज, त्याचप्रमाणे आद्य अधिष्ठान सद्गुरू दत्तात्रय यांचं पूजन आणि त्या ठिकाणी दीप प्रज्वलन होऊन या कार्यक्रमाचं या ठिकाणी अधिष्ठानाचं पूजन होत आहे.
पुजारी त्यांची प्रवचन होते.
तरी पाद्यपूजा आमच्या हरिभक्तीपरायण या ठिकाणी काय नाव आहे तुमचं, पाद्यपूजा करावी.
काढायचं असतं पटापट ते.
आणले का, आणले का?
ते मूर्त्यांचे ते कीर्तनकारांची, ते मूर्त्यांची,
ए गोरख भाऊ, 2 मिनिटं थांबा आता, 2च मिनिटं थांबा. चला ताई या पुढं अजून
ते कीर्तनकारांचे.
करतील. चला पटकन हो मागे तुम्ही
टाळ बिटा पखवाज नाही, कुठे आहे ते?
एक बार अगोदर तिकडे
तिकडे करू. त्याचप्रमाणे श्रीपाद बाबा रामदास बाबा यांचं मूर्तीपूजन या ठिकाणी हरिभक्तीपरायण आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष यशवंतराव पाटील डावखरे करतील. चला. त्याचप्रमाणे माऊली ज्ञानोबारायांचं मूर्तीपूजन हरिभक्तीपरायण या ठिकाणी आमचे कारभारी वाणी हे करतील.
फुलं आहे
तरी त्यांनी कृपा इकडे या. कारभारी तात्या चला पुढे या.
या इकडे याच्यात आहे का?
पुंडलिक वरदा.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत tukaram_maharaj की जय. श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद
उगले महाराज आलेत का तुम्ही?
या
या इकडे चला.
फोटो घ्या सगळे.
आमच्या उगल मुगले महाराजांच्या हस्ते सद्गुरू दत्तात्रयांच्या मूर्तीला पुष्पहार समर्पण.
तू ये पुढं.
तिकडे बघा. पुंडलिका
जगद्गुरु
तुकाराम महाराज, श्री ज्ञानदेव tukaram_पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय. गुरु tukaram_maharaj की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद भगवान की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्री रामदास बाबा की जय. सब संतन की जय.
या ठिकाणी टाळपूजन आमचे दिंडीचे असणारे परमस्नेही चितळे आबा यांच्या हस्ते टाळाचं पूजन या ठिकाणी होईल. आबा या पुढं. आणले का टाळ? वा वा, धन्यवाद. खूप खूप सहकार्य असतं बरं का. जे गोरख महाराज सिन्नरकर हाके मारले की उभे राहतात. पुंडलिका
श्री ज्ञानदेव tukaram_पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
चला चितळे आबा, टाळाचं पूजन करा तुम्ही. चितळे आबा यांच्या हस्ते टाळाचं पूजन होत आहे. चला आता मृदुंग पूजनला कोण येतं पुढं? झालं माया. आता आमच्या उगल मुगले ताई आहेत ना, ते मृदुंग पूजन करतील. चला लवकर. वा वा वा, काय टाइम शिर आले तुम्ही. मला काय माहिती तुम्ही जोडीने आले तुम्ही.
त्याच्यातून काढा ना. नाही नाही, असं कसं?
एका कोपऱ्यात.
हळद कुंकू खाली हळद टाक.
बर.
तिकडे बघा कॅमेऱ्याकडे. पुंडलिका
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज. अरे पांडुरंग,
ज्ञानेश्वरी राहिली सगळी.
हे ज्ञानेश्वरी घेऊन या बरं कोणीतरी पटकन तुम्ही. व्यस्त.
नमस्कार माझा.
हातनाकडे
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ठेवा.
माऊली ज्ञानेश्वर
हातनाकडे वरती थोडं खाली ठेवा.
श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद
बाबा चित्र या, पुढे या.
श्री.
रूप पाहता.
सुंदर ते ध्यान उभे ते.
मन कारे मन कारे. मन कारे. मन कारे.
राम नामे उपजे आवडी.
राम नामे उपजे आवडी.
सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे.
ज्ञानदेव tukaram पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
या ठिकाणी आता कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आपले प्रमुख पाहुणे असणारे चंद्रशेखर पाटील कदम साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते व्यासपीठाची पूजा होऊन आपल्याला कार्यक्रमाला आरंभ होईल. तर ताट आणा तिथून, पूजेचं ताट आणि फुलं आणा थोडे. आणले काय? या इकडे पुढे. साहेब या पुढे तुम्ही. आपले परमप्रिय असे असणारे माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम, त्याचप्रमाणे शिर्डी संस्थानचे उपाध्यक्ष यांच्या हस्ते व्यासपीठाचं पूजन होऊन आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. आणि आजचं उद्घाटनपर कीर्तन हरिभक्तीपरायण बाळासाहेब बाळकृष्ण महाराज खांदे यांचं हरिकीर्तन या ठिकाणी होत आहे. तरी कृपया टाळकरी मंडळींनी टाळ घ्या. चला, ज्यांना ज्यांना टाळ वाजवत त्यांनी टाळ घ्या. चला टाळकरी मंडळी, चला, कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तर हे 26 वर्ष आहे. मोठ्या प्रयासानं आमच्या असणाऱ्या काकू सोपान भाऊंच्या मातोश्री वाणीताई यांनी ही जागा उपलब्ध आपल्याला मंदिराला उपलब्ध करून दिली. आपल्या परिसरातील सर्व साधकांनी प्रामुख्यानं आमचे यशवंतराव डावखर यांनी मोठी पराकाष्ठा करून या ठिकाणी मंदिराची उभारणी या ठिकाणी केली आणि परिसरातील मंदिराचे भरपूर या ठिकाणी सहकार्य असतं. सालबागप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम होतो आणि विशेष रूपानं आमच्या गायकवाडताईंच्या मनामध्ये आलं आणि खूप मला तरी असं वाटतं भगवान परमात्म्याने सद्गुरू श्रीपाद बाबांनी त्यांना सद्बुद्धी दिली असावी आणि म्हणून या ठिकाणी त्या कार्यक्रमाला अनेक प्रकारच्या चांगल्या प्रकारची चालना मिळेल यात संशय नाही. म्हणून ताईंनी हिरिरीनं भाग घेऊन या ठिकाणी अजून त्या कार्यक्रमाला आम्हाला प्रोत्साहित केलं, त्याबद्दल त्या ठिकाणी त्यांचे सुद्धा धन्यवाद मानणं अगदी क्रम आहे. आणि म्हणून या ठिकाणी आजचा जो सोहळा होत आहे 26वा पुण्यतिथी सोहळा आणि या ठिकाणी पार पडत आहे आणि या ठिकाणी नियमाप्रमाणे आपलं उद्घाटन झालेलं आहे आणि पूजन झालेलं आहे, पुन्हा व्यासपीठ पूजन पण झालेलं आहे. आता या ठिकाणी उपस्थितांचे मनोगत आपल्याला या ठिकाणी ऐकायचे आहे. तर या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आता कोण बोलतं पहिल्यांदा आणि आमच्या गायकवाड ताई जे आहेत या कार्यक्रमाचं प्रस्ताव करून कार्यक्रमाला सुरुवात करतो. चला.